नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे गौरी गणपतीमध्ये गौराईसाठी पहिल्या दिवशी आल्यानंतर जो गौराईला नैवेद्य केला जातो, साधी भाजी आणि भाकर. गौराईला अत्यंत प्रिय असणारा असा हा भाजी भाकरचा नैवेद्य कसा बनवायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं अशी ही भाजी आणि भाकर बनवली जाते आणि गौराईला ती अत्यंत प्रिय आहे. कितीही माणूस मोठा श्रीमंत असला तरी आल्यानंतर गौराईला पहिल्या दिवशी मात्र अशा ह्या भाजी भाकरीचाच नैवेद्य दाखवला जातो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि त्याच्याकरता एक भांडं आपण इथे स्वच्छ निवडून साफ करून धुवून घेतलेली शेपूची भाजी अगदी बारीक कापून असं हे एक भांडं घेतलेलं आहे. तर आमच्याकडे अशी ही शेपूची भाजीच बनवली जाते गौराईसाठी. त्याच्याकरता अशी एक छोटी वाटी आपण इथे 2 तास भिजवून घेतलेली चण्याची डाळ. तर व्यवस्थित अशी चण्याची डाळ भिजली की पटकन अशी छान अशी शिजून निघते, त्याच्यामुळे 2 तास तरी तिला आपण भिजवून ठेवायचं आहे. 4-5 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, 5-6 लसूण पाकळ्या, थोडासा आपल्याला धान्याचा कूट पण लागणार आहे. कढईमध्ये आता 1-2 टेबलस्पून तेल टाकायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये ही भाजी तयार होते. आता सुरुवातीला आपण त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे, जिरं घालायचं आहे. फोडणीचं जे साहित्य आहे ते आपण सुरुवातीला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खूप साध्या पद्धतीनं ही शेपूची भाजी बनवली जाते. नेहमी पण आपण बनवतो, पण या गौराईसाठी जी बनवलेली भाजी असते ना तिची चव काही वेगळीच लागते. म्हणजे आपल्या मनात त्या भावना असतात गौराईसाठी बनवलेली अगदी आदराने केलेली भाजी, त्याच्यामुळे त्या भाजीची चव मात्र नेहमी नेहमी केलेल्या भाजीपेक्षा खूप छानच लागते. तर लसूण छान आपला परतून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे. कोणी कोणी लसूण वापरत नाही आहे तर लसूण नाही वापरला तरी चालेल, बाकीचं साहित्य वापरून पण आपण ही अगदी सात्विक पद्धतीने भाजी बनवू शकतो. आता लसूण आणि मिरची छान अशी परतून झाली की त्याच्यामध्ये डाळ पण आपण एखाद मिनिट व्यवस्थित अशी तेलावर परतून घ्यायची आहे. फोडणीमध्ये डाळ चांगली परतली की आपण त्याच्यामध्ये स्वच्छ निवडून कापून घेतलेली भाजी घालायची आहे. तर सुरुवातीला ह्याच्यामध्ये लगेच मीठ न घालता अगदी भाजी व्यवस्थित थोडी शिजली की आपण त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण फोडणीवरती व्यवस्थित अशी भाजी परतून घ्यायची आहे. आणि फोडणीवर आता भाजी आपण 1 मिनिट अशीच व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे सर्व डाळ आहे आणि जे आपलं फोडणीचं साहित्य आहे ते पूर्ण भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल अशा पद्धतीने आपण ह्याला एखाद मिनिट परतून घ्यायचा आणि नंतर आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. म्हणजे ह्याला खमंग अशी भाजी आपली तयार होते आणि नंतरच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता बघू शकता भाजी आपली चांगली वाफवलेली आहे, अगदी सुट्टी सुट्टी झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. म्हणजे भाजी शिजून किती होते आपल्याला मिठाचा अंदाज पण कळतो. सुरुवातीला आपली कढई अगदी भाजीनं गच्च भरते आणि त्यावेळेस जर आपण मीठ घातलं तर कदाचित आपल्याला मिठाचा अंदाज कळत नाही आहे, त्याच्यामुळे भाजी चांगली परतून घ्यायची आणि मगच आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दाण्याचा कूट घालूया आणि अशी ही साधी आणि सोपी भाजी नक्की तुम्ही ट्राय करा. एरवी पण तुम्हाला खाण्यासाठी अशी ही शेपूची भाजी तुम्ही करून बघा, चवीला अतिशय छान लागते. आता दाण्याचा कूट आणि मीठ टाकून गॅस अगदी मीडियम ठेवायचा आणि ही भाजी परत आपण ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपण ह्याच्यावरती परत झाकण ठेवून एक वाफ घ्यायची आहे. तर आता व्यवस्थित आपलं हे मिक्स झालेलं आहे. आपण आता ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि भाजी आता छान असे आपले शिजायला ठेवलेले आहे. भाजी शिजेपर्यंत आपण आता भाकरीची तयारी करून घेऊया. तर इथं तुम्ही ज्वारीची, बाजरीची, नाचणीची किंवा तांदळाची भाकरी, ज्या त्या भागामध्ये जी भाकरी खाल्ली जाते त्याच भाकरीचा नैवेद्य त्या दिवशी गौराईला दाखवला जातो. आमच्याकडे विशेषतः बाजरीचीच भाकरीचा नैवेद्य बनवला जातो. म्हणजे अगदी बाजरीचं पीठ घरात नसेल तरी ते कुठून पण उपलब्ध करून त्या भाकरीचाच नैवेद्य केला जातो. तर आमच्याकडे ज्वारीची, बाजरीची भाकरी, दोन भाकरीचेच म्हणजे अशी पिठं असतात घरामध्ये नेहमी, ज्वारी आणि बाजरीच. सोलापूर, सातारा इकडे ज्वारी आणि बाजरी जास्त खाल्ली जाते. तर इथं मी माझ्याकडे मिक्स पीठ आहे. मुंबईला आम्ही जास्त बाजरी वगैरे खात नाही, तर मिक्स पीठ मल्टीग्रेन आटेची भाकरी इथं मी बनवत आहे. तर नैवेद्यासाठी आज मी इथं मस्त अशा भाकरी बनवलेल्या आहेत. तर अशा एवढ्या साईजच्या आपण नैवेद्यासाठी भाकरी बनवून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने गॅसवरच बघू शकता, छान अशा टम्म फुगलेल्या भाकरी आपण इथे बनवून घेऊया. आणि अशा पद्धतीने दुसरी पण भाकरी आपली इथं आता तयार होत आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे दोन्ही भाकरी आता व्यवस्थित अशा बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण भाजी पण चेक करूया. आणि भाकरी बनवेपर्यंत इथं आपली भाजी व्यवस्थित अशी मऊ मोकळी अशी छान शिजलेली आहे. आपण अशी ही भाजी दोन भाकरी अशा ताटामध्ये ठेवायच्या आणि भाकरीचा तुकडा न करता अखंड भाकरी नैवेद्यासाठी लागतात, त्याच्याकरता अशा छोट्या मीडियम साईजच्या आपण इथं भाकरी बनवून घेतल्या आहेत. आणि भाकरीच्या मध्यभागी अशी ही भाजी लावली जाते, म्हणजे असं ताट वगैरे नाही, तर अशी ही भाजी भाकरीच नैवेद्यासाठी बनवली जाते. जसा गौराईला भाजी भाकरीचा मान असतो तसा गणपतीला आमच्याकडे पहिल्या दिवशी मात्र मोदकच पहिल्या दिवशी बनवले जातात. तर आमच्याकडे गव्हाचे तळलेले किंवा उकडीचे मोदक असतात, पण गव्हाचे असतात. तर आमच्याकडे गहू पिकतो त्याच्यामुळे गणपतीला, तर गणपतीलासुद्धा मी गव्हाचे उकडीचे तळणीचे मोदक तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर ही भाजी भाकर कशी वाटली, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.